नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. आपण पाहतोय की सोलापूर जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यामध्येही खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची लागवड झालेली होती आणि सोयाबीनच्या संपूर्ण वाढीच्या कालावधीमध्ये जवळपास पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर राहिलं आहे आणि त्यामुळं आर्द्रतेमुळं सोयाबीनमध्ये करपा असेल, अँथ्रॅकनोज असेल, तांबेरा असेल, या रोगाचा प्रादुर्भाव शेवटच्या अवस्थेत आपल्याला झालेला दिसतो आहे. म्हणजे पीक काढणीच्या पूर्वी त्याच्यावर परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे. याचं कारण असं आहे की पीक जसं पिकाचं पोषण चालू असतं, पोषण चालू असताना अन्नद्रव्याची गरज खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि या अवस्थेत पीक थोडंसं कमकुवत झालेलं असतं आणि अशा अवस्थेमध्ये आर्द्रता जास्त प्रमाणात राहिली की नंतर या जे अँथ्रॅकनोज असेल, तांबेरा असेल, याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं आणि ह्या बुरशीची वाढ खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीनवर झालेली दिसते. त्याच्यामुळं पानावर <clears throat> ठिपके पडलेले आपले दिसतात, शेंगावर ठिपके पडलेले दिसतात आणि हे जे ठिपके आहेत काळपट तपकीर रंगाचे, या ठिपक्यामुळं जर सुरुवातीच्या अवस्थेत हा थोडासा रोग जास्त प्रमाणात पडला तर त्याच्यातले दाणे मोठे होत नाहीत आणि सोयाबीनचे जे उत्पादन आहे ते कमी येतं किंवा उत्पादनावर फार मोठा परिणाम होऊ शकतो. तर हा शेवटच्या अवस्थेत आता आपल्याकडे आलेला दिसतो आहे आणि याच्यामुळं सोयाबीनचं नुकसान जे काही कच्च्या शेंगा असतील किंवा अजून पक्व व्हायच्या राहिले असतील त्याच्यावर जर याचा प्रादुर्भाव झाला तर त्याचं नुकसान खूप होऊ शकतं. आणि आता काही ठिकाणी सोयाबीन काढणीच्या अवस्थेला आलं किंवा काढणी चालू पण आहे, तर अशा अवस्थेमध्ये फार मोठं निय नियंत्रण त्याच्यावर आपण करू शकत नाही. पण जर समजा पीक थोडंसं अजून काढणीपूर्वी थोडी पंधरा दिवसाची अवस्था असेल तर मात्र तुम्ही त्याच्यावर फवारा घेतला तर चालू शकतो. आणि त्याच्यावर तुम्ही टेब्युकोनॅझॉल एक मिली आणि वेटेबल सल्फर हे दोन ग्रॅम आणि अर्धा मिली स्टिकर याची फवारणी घेऊ शकता किंवा हेक्झॅकोनॅझॉल एक मिली आणि वॉटर सोल्युबल सल्फर ज्याला आपण म्हणतो A T W P sulphur याचं साधारणतः दोन ग्राम प्रति लिटर पाण्यातून आपण जर फवारणी केली तर त्याचं व्यवस्थापन होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनी ही जी सल्ला आहे त्याचा आपण जर अंतर्भाव केला तर आपलं जे काही नुकसान आहे ते टळू शकतं.
साहेब, आपण जे फवारणी सांगितलं लिटर किंवा मिली, ते किती एकराला किती मिलीलिटर
हे जे प्रमाण आहे तर प्रति लिटर पाण्याचं मी सांगितलेलं आहे. आता टेबिकोनॅझॉल एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आणि वेटेबल सल्फर <clears throat> दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये आणि अर्धा ग्रॅम स्टिकर, हे तीन जे औषधं आहेत तुमच्या दृष्टीने, त्याला मी आता औषधं म्हणतो, त्याचं तुम्ही जर फवारणी केले तर त्या एक प्रति लिटर पाण्याचं प्रमाण मी सांगितलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.